अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग, माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे ही नम्र विनंती.
शुभ सकाळ मित्रांनो, मी कोकणी पंकजमध्ये आपलं स्वागत करतो. आपण आता जात आहोत शाळेमध्ये. 26 जानेवारी आहे ना, आणि आमच्या गावातले आहेत. चला तर दाखवतो तुम्हाला शाळेतली मजा. हे काय दास हा खंय चालला? <laughs> चल येतं ना, बोलतच नाही का? हा? अरे बोल, लाजतो तो. हा? गावातलं वातावरण बघा सकाळचं. हा शूटिंग, होय शूटिंग चालू आहे. हा? सकाळी. हा होय होय. हे तू किती किती वाटतच नाही रे, मोठं वाटतं रे.
तिसरी. तिसरी. स्पीकर पण घेऊन येतो.
तिसरी तर वाटत. तू किती होतं बाळा? तू किती होतं? पहिली तर. तू लहान वाटत मग. हा
मोठा वाटता, पहिली पण नाही वाटत.
काय अरे होय होय चालेल. झेंडावंदन. चिल्लू पिल्लू चिल्लू पिल्लू चिल्लू पिल्लू. कित्या मोठो कित्या? अरे बोल. थंडी लागता काय रे? ते थंडी लागता.
थंडी लागता. थंडी थंडी नाही लागत.
चंदीलाल. एक काम करा, हिला शेंदीलाल चिडवतात, शेंदीलाल चिडवतात. लाल शेंदीलाल, लाल शेंदीलाल, शेंदीलाल.
आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा मी पण अशीच मस्ती करायचे. हे बघा. हो. ते गाणं म्हण, गाणं म्हण, भाषण तरी बोलून दाखव, भाषण बोलून दाखव. ह्याच्यापेक्षा मोठं वाटेल. केवढं? चार्जिंग.
लाईट गेली की तो पण बंद.
लाईट वर हा.
लाईट अरे.
हा. चला. वाटतं का सकाळला? बघ.
पुढचा इकडे कांदळ बिंदळ.
खत कांदळ.
कांदा ए हवा, शेंदीलाल. शेंदीलाल.
ए, पडशे आले.
शेंदीलाल, शेंदीलाल.
मित्रांनो, आम्ही आता शाळेत पोचलोय. मी पण या शाळेत शिकलेलो आहे लहानपणी. होय होता पहिले. तुझं नाव काय रे? आडनाव काय? नक्कीच मित्रांनो, सकाळ बघा तुम्ही कशी दिसते. वा, मागे आमच्या इकडे समुद्र आहे बघा.
सर्वांना नमस्कार, सुप्रभात. आज आपला भारत देशाचा प्रजासत्ताक दिन आणि या प्रजासत्ताक निमित्त ग्रुप ग्रामपंचायत निवेली झांसी या ठिकाणी सर्व गावातील मान्यवरांचं तसेच आपल्या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय सरपंच स्नेहा कुवेचकर मॅडम, या गावचे उपसरपंच सन्माननीय आगरेभाऊ, या गावचे पोलीस पाटील सन्माननीय तांबे, त्याचप्रमाणे सर्व शाळेचे मुख्याध्यापक, सर्व अंगणवाडी सेविका, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, प्रतिष्ठित मान्यवर, आजी माजी ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच, उपसरपंच, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, आपल्याला आज रिपोर्टर म्हणून लाभलेले यूट्यूबचे आपल्या गावचे सुपुत्र हे देखील आहेत, त्यांचं देखील आपण या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करूया. आणि आपण आपल्या आजच्या ग्रुप ग्रामपंचायत निवेलीच्या ग्रामपंचायतच्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. एक साथ ऊंची आवाज में राष्ट्रगीत शुरू कर. जनगण जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंग, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय जय राम. भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान, वंदे वंदे. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिना.
मित्रांनो, आम्ही आता ग्रामपंचायतचं ध्वजारोहण करून आता आम्ही आता चाललोय शाळेमध्ये. चला तर मग शाळेमध्ये ध्वजारोहण आणि भाषण पण आहे लहान मुलांचे, तर तुम्हाला दाखवतो तुम्हाला आता. हे बघा, शाळेमध्ये. चलो मित्रांनो, ही माझी शाळा आहे, बघू शकाल. मी या शाळेत शिकलो. चला तर तुम्हाला दाखवतो आता झेंडा सर्वांचा.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे वंदे वंदे.
मातरम. मातरम. मित्रांनो, आता भाषण होणार आहे लहान मुलांचे.
स्वागत करते. आणि आज आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या मुलांनी काही छोटी छोटी भाषणं केलेली आहे, भाषणं घेतलेली आहे. खरं म्हणजे ह्यावेळी आम्हाला सराव घ्यायला वेळ मिळाला नाही, आमच्या वेगवेगळे उपक्रम चाललेले आहेत त्यामुळे, तरी पण मुलांनी प्रयत्न केलेला आहे भाषण करण्याचा. तर त्यांची जी भाषणं असतील ती तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्या आणि गोड मानून घ्या अशी मी शाळेच्या वतीने विनंती करते. आणि आता आमच्या मुलांच्या भाषणाला सुरुवात होणार आहे. तर सुरुवातीला येणार आहे स्वरा.
माईक करत.
मुख्य अतिथि, शिक्षक, सभी उपस्थित मान्यवर और मेरे प्रिय मित्र, आप सभी को मेरा नमस्कार. भारतीय नागरिकों के लिए आज का दिन बहुत ही खास है और आप सभी को भी गणतंत्र दिनों के बहुत बहुत शुभकामनाएं.
गुरुजन वर्ग आणि माझ्या जमलेल्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भूमी आहे. सर्वांना सर्व
गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वराज आहे. 26 जानेवारी हा आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान लागू झाले. गुरुजन वर्ग, अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे माझ्या जमलेल्या बालमित्रांनो, आज तुम्हाला जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वातंत्र्य झाला. एकत्र येऊन देशाच्या प्रगतीत भर टाकावी हा महत्त्वाचा उद्देश लक्षात ठेवून उत्सव साजरा करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष, महापूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणी, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त.
मित्रांनो, आता झेंडावंदनचा कार्यक्रम झालेला आहे. आता आम्ही जातोय घरी. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत भेटूया. हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगा. बाय बाय करा रे.